मित्रांनो, भावंडांनो, जय जिजाऊ. आपण गेली कैक वर्षे अनुभवतो आहोत दुष्काळ. दर 3 वर्षाला मराठवाड्यामध्ये दुष्काळ हा पाचवीला पुजल्यासारखा आहे. आणि जेव्हा दुष्काळ पडतो, माणसांची झोप उडून जाते, तहान भूक हरवते, डोळ्या देखत चिमण्या, पाखरं, जनावरं तडफडून मरतात. तुमच्यात बल आहे म्हणून कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं देशात परदेशातून अन्नधान्य आयात करून माणसं जगवली जातात, परंतु शेवटची माणसं ही भुकेसाठी मरतात. सत्य आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला खूप वेगळं सांगावं, तुम्ही माझं ऐकावं, काही भाग नाही. मी अभ्यासक नाही, मी विद्वान नाही, मी विचारवंत नाही, परंतु कळतंय आणि कळतंय म्हणून काही कृती करतो, एवढाच महत्त्वाचा भाग आहे. दुष्काळ घालवण्यासाठी आपल्याला पडणारं पाणी जाग्यावरती जतन करावं लागेल, ते जमिनीमध्ये मुरवावं लागेल. कमी पाण्यावरती जास्त पिकं कशी घेता येईल याचं नियोजन करावं लागेल. मराठवाड्यातला ऊस कमी करावा लागेल. ठिबक, स्प्रिंकलर अशा माध्यमाचा वापर करून पाण्याचं जतन करणे आणि आहे त्या कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन देणारी पिकं घेणे हे आपण सहज करू शकतो. त्या दृष्टीने शेतकरी वर्गसुद्धा खूप बदल करून जीवन जगतो आहे, उत्पादन घेतो आहे. सर्व शेतकऱ्यांचं खऱ्या अर्थाने कौतुकच आहे. दुष्काळ घालवणे, पाणी मुरवणे आणि शेतीचा पोत राखणे यासाठी आपल्याला झाडेच लावावी लागतील, ती वाढवावी लागतील, तरच येणारा काळ, येणारा पाऊस, येणारा निसर्ग आपल्यासोबत राहील, अन्यथा तो निघून जाईल. एक मातीचा कण बनण्यासाठी 5000 वर्षे लागतात हे सगळ्यांनाच माहिती आहे असं नाही. माझा मित्र मधुकर धस म्हणायचा, भूमिया तुला माहिती आहे का रे, एक कण मातीचा तयार करण्यासाठी किती वर्षे लागतात? मी म्हणलं नाही माहीत. 5000 वर्षे लागतात. आणि तो तयार झालेला कण झाडाचा पालापाचोळा, गवताचा कस एकत्र होऊन मग त्याची माती तयार होते.
अशी अमूल्य अशी माती, त्याचं जतन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून झाड पाहिजे. मुळाच्या बाजूबाजूनी पाणी खडकापर्यंत जातं म्हणून झाड पाहिजे. येणारी उष्णतेची लाट ती झाडावरती येते, त्या झाडामध्ये आर्द्रता असते म्हणून त्या झाडातून बाष्पीभवन होऊन पृथ्वीतलं पाणी आकाशात जातं, आकाशात साचलेलं पाणी पुन्हा पृथ्वीवरती येतं. हे निसर्गाचं जलचक्र माणूस नावाची जात कलम करत आहे, कत्तल करत आहे. ते आपण आज थांबवायला लागेल. तुम्ही म्हणाल खूप छान बोलता, खूप चांगली चांगली मांडणी करता, तुम्ही काय करता? माझं वर्ष 7 वर्षाचं वय असताना मला एक कुणीतरी ते चिंचेचं बी दिलं होतं. ती गोड चिंच लागते ना, वाकड्या तोंडाची चिंच, सरकारी चिंच म्हणतो. आणि मी माझ्या आईला म्हणलं, आबाई मला कुठली जागा देणार आहेस, मला तिथं झाड लावायचं आहे. आबाईनं सगळ्या गल्लीमध्ये सांगितलं, माझी लेकरू म्हणताय मला कुठली जागा देणार आहे. आता ह्याचं जर 5 वर्ष वय आहे आत्ताच आणि ते झाड जमिनीची वाटणी करायचं म्हणतंय. मला लहानपणापासून खरंच झाडांची खूप आवड आहे. मग ते बी लावलं, ते काय बी आलं नाही. त्याच्यानंतर मग मी रामफळ लावलं, लिंबू लावलं. लिंबाचं रोप तर मी दुसऱ्यांच्या शेतातलं चोरून आणलं ते लावलं. तर आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा मी माझे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर यांच्या सहवासात आलो, जाणीव संघटनेमध्ये काम करायला लागलो. त्यानंतर 1995ला मी माझी बायको विजया वाघ आणि मी मिळून सामाजिक संस्था स्थापन केली. त्यानंतर खूप वर्षापासून एकत्रच जगलो, राहिलो, वागलो. मधुकर धस, आता प्रल्हाद पांचाळ असतील, रमेश भिशे असतील, खूप माझे मित्र आहेत की जे आम्ही सोबत मिळून काम करतो. तर 1995-96ला जेव्हा Samaj Vikas Sanstha सुरू केली तेव्हा जगायचं काय, लोक दारूच्या भट्ट्या काढतात आणि दारू विकून जगतात. आणि म्हणलं दारूची भट्टी काढून कसं चालेल, आपल्याला सामाजिक क्षेत्राचा बुरका आहे, मुखवटा घेतला आहे. तर आम्ही मग नर्सरी सुरू केली आणि सामाजिक वनीकरणाच्या मदतीने 1 रुपयाला 1 रोप तयार करून ते विकायचं. अशी 45,000 रोपं मी आणि माझ्या बायकोनी मातोळा, तालुका omerga, जिल्हा धाराशिव या ठिकाणी केली. त्या गावातली माणसं खूप गोड, सगळ्यांनी सहकार्य केलं. नानाराव भोसले, अण्णाराव भोसले यांच्या आईनी आम्ही उठायच्यातच भाजीपाला द्यावा. त्या सगळ्या आया आज हयात नाहीत. माझ्या सहित त्या सगळ्या आया मावल्या हे लोक सोडून गेल्या. खरं तर त्यांचा धन्यवाद मानायला पाहिजे. त्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही 45,000 रोपं तयार केली आणि मग काही मातोळीमध्ये रोपं लावली. त्याच्यानंतर नारंगवाडी तालुका omerga पूर्ण गावामध्ये आम्ही झाडं लावून दिली. तिथे 10 ते 15 हजार झाडं आज जिवंत आहेत, खूप मोठी आहेत. त्यानंतर गेली 2-3 वर्ष झालं, आम्ही नाई चाकूर, तालुका omerga या ठिकाणी 10,000 झाडं लावली. किती पाणी घातलं, सांभाळत तरी 2-1 हजार झाडं मेली. 8,000 झाडं लावली. त्या गावातल्या लोकांना मी शब्द दिला की मी 3 वर्षानंतर बाहेर जाईन तेव्हा 10,000 झाडं तुम्हाला मोजून देईन. म्हणून गेल्या वर्षी आम्ही 4-5 हजार बिया लावल्या, त्यातल्या 1,000 बिया जिवंत आहेत आजही. त्यानंतर चालू वर्षामध्ये 1,000 रोपं तयार केली आणि 15,000 बिया आत्ता रोपं आणि बिया आजच्या घडीला नाई चाकूरमध्ये लावणं चालू आहे. मित्रांनो, झाडे लावावी लागतील. मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की एक झाड आपल्या दारात आणि एक झाड दुसऱ्याच्या दारामध्ये, एक झाड लावून तुम्ही दायित्वाची भावना सिद्ध कराल काय? माझी केविलवाणी झालेली अवस्था, त्या विनंतीचा, त्या प्रेमळ मुखवट्याचा आपण स्वीकार कराल काय? आणि तुम्ही शहरामध्ये राहत असाल तर नक्कीच आपण समाज विकास संस्थेला आवाहन करू शकता. 150, 200, 300 रुपये तुम्ही संस्थेच्या खात्यावरती पाठवू शकता आणि तुमच्या नावाने आम्ही झाड लावू, लावलेल्या झाडाची एक छोटी क्लिप तयार करू आणि ती सांभाळण्यासाठीही जबाबदारी घेऊ. लावाल का आपण एक झाड? नक्की लावा. Samajvikassanstha.org, samajvikas.pune@gmail.com, 91729 72482 यावरती संपर्क करू शकता. जग हे सुंदर आहे, त्या जगाला पुन्हा सुंदर करू आणि तुकाराम महाराजांची आठवण करू. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. नमस्कार.